केंद्र व राज्य सरकारच्या वतीने विविध योजनांचं प्रदर्शनी भरवण्यात आली आहे.
च्या भारताचे लाडके पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ यांच्या नेतृत्वात केंद्र आणि राज्याच्या ज्या काही योजना असतील त्या प्रदर्शनाच्या माध्यमातून आदरणीय आपल्या जळगाव लोकसभेच्या लोकप्रिय खासदार स्मिताताईंनी त्यांच्याशी संपर्क करून मला वाटतं जसं मेट्रो सिटीमध्ये होतं तसं जळगाव जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच ते प्रदर्शन होतं आहे आणि याच्यामध्ये आदरणीय नामदार गिरीश भाऊंच्या हस्ते तीन तारखेला याचं उद्घाटन होणार आहे. सर्व आमदार, सर्व खासदार त्याच्यात उपस्थित राहणार आहे. मी खरं मनपूर्वक ताईंचे आभार मानतो की बुवा ताईंनी हा पुढाकार घेऊन खरं मग शेतकरी असेल, युवक असेल किंवा रोजगारातले काही युवक असतील, या सर्वांना याचा लाभ होणार आहे. आणि मला वाटतं ही खूप मोठी गोष्ट झालेली आहे की ज्या वेगवेगळ्या राज्याच्या आणि केंद्राच्या योजना असतात त्या लोकांपर्यंत पोहोचत नाही. ताईंच्या माध्यमातून ज्या योजना एकाच ठिकाणी एकाच छताखाली मला वाटतं सर्व लोकांना याची माहिती मिळणार आहे, त्याची मदत होणार आहे. आणि ह्या माध्यमातून मला वाटतं खूप मोठी उपलब्धी आदरणीय खासदार ताईंनी केलेली. मी पुन्हा ताईंचे धन्यवाद देतो आणि आपल्या माध्यमातून आवाहन करतो की आपल्या जास्तीत जास्त शेतकरी असतील, युवक असतील किंवा व्यापारी असतील, या सर्वांनी त्याला वाटतं भेट देऊन ज्या ज्या लाभार्थी असतील त्यांनी या गोष्टीचा लाभ घेण्याचा प्रयत्न करा असं सर्व नागरिकांना आवाहन करतो. धन्यवाद.
केंद्र व राज्य सरकारच्या वतीने विविध योजनांचं प्रदर्शनी भरवण्यात आली आहे.
च्या भारताचे लाडके पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ यांच्या नेतृत्वात केंद्र आणि राज्याच्या ज्या काही योजना असतील त्या प्रदर्शनाच्या माध्यमातून आदरणीय आपल्या जळगाव लोकसभेच्या लोकप्रिय खासदार स्मिताताईंनी त्यांच्याशी संपर्क करून मला वाटतं जसं मेट्रो सिटीमध्ये होतं तसं जळगाव जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच ते प्रदर्शन होतं आहे आणि याच्यामध्ये आदरणीय नामदार गिरीश भाऊंच्या हस्ते तीन तारखेला याचं उद्घाटन होणार आहे. सर्व आमदार, सर्व खासदार त्याच्यात उपस्थित राहणार आहे. मी खरं मनपूर्वक ताईंचे आभार मानतो की बुवा ताईंनी हा पुढाकार घेऊन खरं मग शेतकरी असेल, युवक असेल किंवा रोजगारातले काही युवक असतील, या सर्वांना याचा लाभ होणार आहे. आणि मला वाटतं ही खूप मोठी गोष्ट झालेली आहे की ज्या वेगवेगळ्या राज्याच्या आणि केंद्राच्या योजना असतात त्या लोकांपर्यंत पोहोचत नाही. ताईंच्या माध्यमातून ज्या योजना एकाच ठिकाणी एकाच छताखाली मला वाटतं सर्व लोकांना याची माहिती मिळणार आहे, त्याची मदत होणार आहे. आणि ह्या माध्यमातून मला वाटतं खूप मोठी उपलब्धी आदरणीय खासदार ताईंनी केलेली. मी पुन्हा ताईंचे धन्यवाद देतो आणि आपल्या माध्यमातून आवाहन करतो की आपल्या जास्तीत जास्त शेतकरी असतील, युवक असतील किंवा व्यापारी असतील, या सर्वांनी त्याला वाटतं भेट देऊन ज्या ज्या लाभार्थी असतील त्यांनी या गोष्टीचा लाभ घेण्याचा प्रयत्न करा असं सर्व नागरिकांना आवाहन करतो. धन्यवाद.